बोलता कोणा संग? तुमची बोलायची पद्धत काय आहे?
लावा ते यांना कोणाला
साहेबाला PI ला म्हणजे काय तुम्ही आम्हाला सोनं नेलं, गाडीच्या काचा फोडल्या. 5 वाजता आम्ही कंट्रोल रूमला फोन लावला, तुम्हाला फोन लावून राहिलो, तुम्ही यायचा तपास नाही. आम्ही आज देवेंद्र फडणवीसला मेल करतो, थांबा. हा? तुम्ही वरून म्हणता आले ना, आम्ही आम्हाला तेवढंच काम राहतं ना.
आल्यानंतर बोलण्याची पद्धत तुमची योग्य नाही.
तुमचं काम जनतेची सेवा करायचं काम आहे तुमचं.
आम्ही किती वाजता गेलो माहिती? 4:30 वाजता गेलो.
तरी तोडाला काढले बाहेर. त्यांच्याकडे चार कोयते होते.
काय बोलला माहिती काय? एकाला तोडा बोलते.
हे गावठी ह्यांना तोडा तोडा ह्यांना.
कवठे कमळेश्वरला अलिबागच्या साई भक्तांना लुटलं. साई दर्शनासाठी आलेल्या रायगड अलिबाग येथील अभय ठाकूर, गणेश मिस्त्री, राजेंद्र ठाकूर, प्रवीण नाईक, अजय चौलकर, जयेश कोडे, ऋषिकेश पडवळ या साई भक्त शनिवारी सकाळी 5 वाजताच्या सुमारास 5 ते 6 जणांनी इर्टिका गाडी रोडला आडवी लावून गावठी पिस्तूल व चाकूचा धाक दाखवून लुटलं. त्यांचा मोबाईल व रोख रक्कम लंपास केली. लुटारू एवढ्यावरच थांबले नाही, तर साई भक्तांनी आपला जीव वाचवण्यासाठी आपली गाडी रिटर्न कवठे कमळेश्वरच्या माजी सरपंच नवनाथ जोंधळे यांच्या वस्तीकडे नेली. परंतु लुटारू वस्तीकडे जाऊन पिस्तुलाचा धाक लावत होते. परंतु नवनाथ जोंधळे यांना आवाज आल्यानंतर ते बाहेर आले आणि मोठा अनर्थ टळला. सरपंच नवनाथ जोंधळे यांनी या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला दिली व काही वेळात हेड कॉन्स्टेबल लहांगे व कोकणे घटनास्थळी हजर झाले. भक्तांना लुटल्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. संगमनेर तालुका पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त घालून या लुटारूंचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी सरपंच नवनाथ जोंधळे व सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ वराडे, सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे, उद्योजक सोमनाथ शेठ जोंधळे, निलेश मुजाळ, सचिन नानासाहेब जोंधळे, लक्ष्मण जोंधळे, वाल्मिक जोंधळे, योगेश जोंधळे घटनास्थळी हजर होते.
आम्ही रायगड अलिबागवरून आलो होतो शिर्डीसाठी, साईबाबांचं दर्शनसाठी. आमच्या इकडनं पायी पालखी आलेली आहे, त्यांना जॉईन होण्यासाठी आलेलो होतो. तर इथे संगमेश्वर रोडवरून आम्ही कवठे कमलेश्वरच्या इथे आल्यानंतर काही लुटारूने आमच्या गाडीला पुढे गाडी आडवी लावली आणि आम्हाला पूर्ण त्यांच्या हातामध्ये सगळ्यांच्या 5 आणि ड्रायव्हर असे 6 जण होते ते, आणि त्या प्रत्येकाच्या हातामध्ये कोयते होते, चॉपर होते आणि गावठी पिस्तूल होते. याचा धाक दाखवून आम्हाला पूर्ण गाडी उघडण्याचा प्रयत्न केला. मग दरवाजे उघडले नाही तर त्यांनी कोयत्याने पूर्ण आमच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि आमच्या याच्यात असणाऱ्या आम्ही 6 जणांना आम्हाला पूर्ण मारहाण केली. आमच्याजवळ असणाऱ्यांचे, आमचे स्वतःचे सगळ्यांचे खिशातून जी कॅश होती, जवळजवळ 30-40 हजार रुपयाची कॅश होती, ती घेऊन गेले. एकाची एक अंगठी गेली, एकाची चैन गेली आणि 2 बॅग ते स्वतः घेऊन गेले तिकडे. पण आम्ही त्या लायसन, आमच्या ड्रायव्हरचं पॉकेट म्हणजे त्याच्यामध्ये त्याचं लायसन होतं, त्याच्यामध्ये आधार कार्ड होते, त्याचं पॅन कार्ड होतं, सगळं ते सगळं होते, पैसे होते त्याच्यामध्ये.
रोख रक्कम किती होती तुमची?
एकूण सगळी रोख रक्कम 30 ते 40 हजार रुपये सगळी गेलेली आहे आमची. आणि सोनं गेले, अंगठी गेले, चैन गेलेली आहे.
आणि
आणि आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला एक लाईट दिसला इथे. सुदैवाने ते सरपंचांचं इथलं घर होतं, ते सरपंच आहे तिथे, ते नाव काय आम्हाला नवनाथ जोंधळे साहेब. आणि त्यांच्या तिथे आम्ही गाडी गेटमध्ये गाडी घुसवली लाईट दिसला म्हणून. आणि ते आमच्या काचा फोडत असताना, गाडीवर कोयते मारत असताना त्यांना आवाज गेला, त्यांची फॅमिली ते गेटवर आली आणि त्यांनी आवाज दिला आणि त्या आवाजामुळे ते पळाले आणि त्यांच्यामुळे आमचा जीव वाचला. आम्ही त्यांचे आभार ऋण मानतो की त्यांच्यामुळे आम्ही जिवंत राहिलो. आमच्यावर कोणाला साधारण 5:30ची अर्धा किलोमीटरच्या इथे तीच गाडी उभी होती, इर्टिगा व्हाईट कलरची, आणि समोर इकोवाला होता. तर त्यांचं सुद्धा तिथे काहीतरी चाललेलं होतं, पण आम्हाला काय त्याची कल्पना नसती. त्यांना आम्हाला वाटलं हे लघवीला वगैरे उतरले असतील, त्यांना आम्ही ओव्हरटेक मारून पुढे आलो आणि त्याच्यानंतर त्याने आम्हाला इथे ओव्हरटेक मारून आम्हाला अडवलं आणि पूर्ण आम्हाला लुटलं. आणि त्यांनी पूर्ण आम्हाला त्यांच्या हातामध्ये पूर्ण हत्यारं होती, मराठीमध्ये बोलत होते ते पाचही सहा जण, आणि फक्त त्यांनी तोंडाला फडके बांधले.
आमच्या कवठेकमळेश्वर गावामध्ये रायगड अलिबागवरून आलेल्या साईभक्तांना या ठिकाणी लुटण्यात आलं. ही अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी घटना आहे. त्यांचे बिचाऱ्यांचे प्राण वाचले तरी माझी प्रशासनाला आणि आदरणीय गृहमंत्र्यांना माझी एक विनंती आहे की आपण या रोडवरती अशा वारंवार घटना घडतात. आमच्या गावाच्या खिंडीमध्ये, घाटामध्ये आणि ह्या रोड थोडासा सुनसान असल्यामुळे पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत या अशा घटना घडतात. त्यामुळे माझी यांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सांगून इथे यांचा बंदोबस्त करावा आणि यांच्यावरती कारवाई करावी. संगमनेर ते शिर्डी रोडला कवठेकमळेश्वर गावामध्ये पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान रायगड येथील साईभक्तांना काही लुटारूंनी लुटण्याचा प्रयत्न केला.
त्याचे त्या लुटारू, त्या रायगडचे जे साईभक्त होते त्यांनी बचावासाठी माझ्या घराकडे गाडी वळवली आणि लुटारूही त्याच्या पाठीमागे आले. पाठीमागे आल्यानंतर त्यांची धरपकड चालू होती, तेवढ्यात मी बाहेर आलो आणि त्यांना मजाव करून त्यांना पळून लावलं. आणि मी पहाटे 5:30 5:45 वाजता आमचे अहिल्यानगरचे भाग्यविधाते, आमचे आधारस्तंभ आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांना फोन केला. त्यांनी यंत्रणेला तत्काळ कळून घटनास्थळी पाठवलं. त्यानंतर आमचे तालुक्याचे आमदार भाग्यविधाते आदरणीय अमोलभाऊ खताळ यांनाही आम्ही कळवलं असता त्यांनीही यंत्रणेला फोन करून तत्काळ घटनास्थळी पाठवलं. आणि त्यांचे फोन झाल्यानंतर आपल्या तालुक्याचे DYSP आदरणीय सोनवणे साहेब तेही या ठिकाणी घटनास्थळी तत्काळ हजर झाले. त्यानंतर आपल्या तालुक्याचे ग्रामीणचे PI साहेब डुंगणे साहेब तेही घटनास्थळी हजर झाले. त्यांनी पंचनामा करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आश्वासन दिलं. त्याबद्दल मी अमोलभाऊ खताळ तसेच आमचे मार्गदर्शक सुजयदादा विखे पाटील तसेच DYSP साहेब आणि PI Dungne साहेब यांचे सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांनी घटनास्थळी तत्काळ येऊन आणि पंचनामा केला आणि घटनेचा लवकर.